मंडळी नमस्कार, News Tapu मी राज दळेकर आपलं स्वागत करतो. मंडळी, मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर बीडच्या गुन्हेगारी विश्वाची चर्चा आता राज्यातल्या कानाकोपऱ्यात होते. त्याविरोधात आता राज्यभरात अनेक ठिकाणी मोर्चे, आंदोलन आणि निषेध व्यक्त केला जातोय. नुकताच जालना इथं काल सर्वधर्मीय सर्वजातीय मूक मोर्चा पार पडला, तर आज धाराशिव इथं निषेध मोर्चा झाला. या मोर्चामध्ये अनेक राजकीय पक्षातल्या नेत्यांनी सहभागी होत या घटनेचा निषेध व्यक्त केला आणि संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातल्या गुन्हेगारांना लवकरात लवकर मकोका लावून फाशीची शिक्षा करावी अशी मागणी करण्यात आली. याच मागणीचे पडसाद आता उमटताना दिसत आहेत. आता संतोष देशमुख हत्या प्रकरणातील सर्वच आरोपींवर मोका लावण्यात आला आहे. मात्र वाल्मिक कराडचा या हत्येमध्ये सहभाग असल्याचा पुरावा नसल्यामुळे सध्या तरी वाल्मिक कराडवर मोका लावलेला नाही. मात्र पोलीस पुढील तपास करत आहेत. या तपासात walmik karad खुनाच्या प्रकरणात दोषी आढळल्यास त्याच्यावरही मोक्का लावला जाईल असं वक्तव्य यापूर्वीच devendra fadanvis यांनी अधिवेशन काळात केलं होतं. त्यानुसार sudarshan ghule, vishnu chate, krusna andhale, sudhir sangle, pratik ghule, mahesh kedar आणि sidahrth sonwane या सात जणांविरुद्ध मकोका अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. त्यामुळे आता आरोपींना लवकरात लवकर जामीन मिळत नाही. मोक्का लागल्यामुळे आता पोलिसांना तपासासाठी व आरोपपत्र दाखल करण्यासाठी एकशे ऐंशी दिवस म्हणजेच सहा महिन्यांचा वेळ मिळणार आहे. मोक्का लागल्यावर एखाद्या आरोपीचा कबुली जबाब हा पुरावा म्हणून ग्राह्य धरला जातो. त्यामुळे walmik karad व इतर आरोपीचे पाय आता खोलात अडकलेत असं म्हणावं लागेल. आता आपण मोक्का अर्थात moka kayda काय आहे ते जाणून घेऊयात. संतोष देशमुख हत्या प्रकरणाचे पडसाद हे हिवाळी अधिवेशनातही उमटले होते, हे आपण पाहिलं. तेव्हा मुख्यमंत्री devendra fadanvis यांनी संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपींवर मकोका अर्थात मोक्का अंतर्गत कारवाई करण्याची घोषणा केली होती. त्यामुळे moka kayda काय आहे, हा moka kayda कधी लागू झाला, हा कायदा आणण्याच्या पाठीमागे नेमकी काय कारणं होती, अर्थात त्यावेळी बीडचे सुपुत्र राज्याचे गृहमंत्री दिवंगत gopinathmunde हे होते. त्यामुळे आज घडत असलेल्या बीडच्या गुन्हेगारी पार्श्वभूमीवर दिवंगत गोपीनाथराव मुंडे यांची आठवण येणं साहजिकच आहे. एकोणीसशे पंचेचाळीस साली राज्यात आलेल्या युतीच्या सरकारमध्ये गोपीनाथराव मुंडे हे गृहमंत्री होते. अर्थात त्या काळाचा विचार केल्यास त्यावेळी मुंबईमध्ये अंडरवर्ल्ड जोरदार फॉर्ममध्ये होतं. मोठी दहशत त्यांनी निर्माण केली होती. त्यामुळे अंडरवर्ल्डकडून किंवा त्या गुन्हेगारांकडून मोठ्या प्रमाणात हत्या घडून येत होत्या. सेलिब्रिटींना अर्थात अनेक प्रसिद्ध व्यक्तींना खंडणीसाठी धमकावल्याही जात होतं. अर्थात मुंबई हे बॉलिवूडचं माहेरघर असल्यामुळे अनेक सेलिब्रिटी या शहरात वास्तव्यास आहेत. त्यामुळे या सेलिब्रिटींना कुठेतरी टार्गेट केलं जायचं. त्यामुळे या अंडरवर्ल्डच्या धमकीमुळे आणि त्यांच्या कारवायामुळे देशभरात या बातम्या वाऱ्यासारख्या पसरत असत आणि या प्रसिद्ध लोकांनीही अंडरवर्ल्डचा धसका घेतला होता. अर्थात पोलीस आपली कारवाई करत असत, मात्र पुराव्याअभावी हे गुंड आणि गुन्हेगार पुन्हा सुटत असत. तेव्हा या सगळ्या गुन्हेगारांवर वचक बसावा तसंच गुन्हेगारी थांबावी यासाठी गृहमंत्री gopinathmunde यांनी एक धाडसी निर्णय घेतला आणि अर्थात त्यांच्या या निर्णयामुळे गृहमंत्री म्हणून कणखर असे मंत्री अशी छाप पाडण्यात मुंडे साहेब यशस्वी झाले.
मुंडे साहेबांच्या गृहमंत्रीपदाच्या कारकिर्दीमध्ये या निर्णयाला एक महत्व महत्त्वाचा निर्णय म्हटलं जातं. तर त्यांनी घेतलेला निर्णय नेमका काय होता, आज घडीला बीडमध्ये घडणाऱ्या पार्श्वभूमीवर सांगणं अतिशय महत्त्वाचं आहे. मुंबई आणि परिसरात वाढत जाणारी संघटित गुन्हेगारी, त्यातून होणाऱ्या खून आणि मारामाऱ्या या सगळ्या थांबवायच्या असतील, तसंच गुन्हेगारांवर वचक बसवायचा असेल तर गृहमंत्री म्हणून मुंडे साहेबांची मोठी जबाबदारी होती. त्यामुळे हीच गुन्हेगारी संपवण्यासाठी मुंडे साहेबांनी मोक्कासारखा कायदा लागू केला. एकोणीसशे पंच्याण्णव साली गृहमंत्री पदाची शपथ घेताच एन्काउंटर धोरणही त्यांनी राबवलं. या एन्काउंटर पॉलिसीमुळे जवळपास वर्षाला शंभर ते दीडशे गुन्हेगार मारले जात असत. त्यामुळे एकोणीसशे पंच्याण्णव ते एकोणीसशे नव्याण्णव या कालावधीमध्ये मुंबईमधल्या अंडरवर्ल्डचं कंबरडं मोडण्यात मुंडे साहेब यशस्वी झाले. एन्काउंटर पॉलिसी जितकी लोकप्रिय झाली, नंतर ती तितकीच बदनामही होऊ लागली. अनेक अनेक बडे पोलीस अधिकारी चौकशीच्या कचाट्यात सापडत असत. फेक एन्काउंटरचेही त्यावेळी आरोप झाले. त्यामुळे एन्काउंटरबद्दल लोकांमध्ये संशय निर्माण होत असत. त्यामुळे कुठेतरी एन्काउंटर पॉलिसी राबवताना पुढे गृह खात्याकडून काळजी घेतली जाऊ लागली. एन्काउंटर पॉलिसीमुळे गुन्हेगारी थांबवण्यात काही प्रमाणात यशही मिळवलं होतं. मात्र संघटित गुन्हेगारांकडून आर्थिक देवाणघेवाण आणि व्यवहार मात्र चालूच होते. अशावेळी या संघटित गुन्हेगारींमध्ये होणाऱ्या आर्थिक व्यवहारांना थांबवायचं असेल, कट कारस्थानांना थांबवायचं असेल तर आणखी महत्त्वाच्या सुधारणा आणणे गरजेचं होते. त्यामुळे राज्य सरकारने पुन्हा एक महत्त्वाचं पाऊल टाकत महत्त्वाचा कायदा आणला. तो कायदा म्हणजेच मोक्का, अर्थातच मकोका, महाराष्ट्र संघटित अपराध नियंत्रण कायदा असं म्हणतात. या कायद्यामुळे संघटित गुन्हेगारांना वचक बसायला सुरुवात झाली. तसंच संघटित गुन्हेगारांचा बंदोबस्त करण्याचा हा कायदा यशस्वीही ठरला. तर मंडळी, महाराष्ट्रात मोक्का हा कायदा चोवीस फेब्रुवारी एकोणीसशे नव्याण्णव रोजी लागू करण्यात आला. असा कायदा आणताना काही कायदेशीर बाजू तपासाव्या लागतात, त्यानंतर त्याची अंमलबजावणी होत असते. म्हणूनच पुढे सुप्रीम कोर्टाने अर्थात सर्वोच्च न्यायालयाने हा कायदा वैध ठरवला. अशा रीतीने मोक्का हा कायदा महाराष्ट्रात पहिल्यांदा लागू झाला. अर्थात महाराष्ट्रातला हा कायदा आणि त्याचं स्वरूप पाहता या कायद्याचं अनुकरण करण्यासाठी अनेक राज्यांना देखील पाऊल टाकण्याचा प्रयत्न केला किंवा मोक्काच्या धर्तीवर वेगळा नवीन कायदा बनवण्याचा देखील हालचाली झाल्या. महाराष्ट्रात हा मोक्का कायदा लागू केल्यामुळे गुन्हेगारांमध्ये कायद्याचा धाक निर्माण होऊ लागला. मोक्का हे नाव जरी ऐकलं तरी गुन्हेगारांना घाम फुटू लागला. अर्थात याच मोक्का कायद्यामुळे अंडरवर्ल्डचा डॉन दाऊद इब्राहिम आणि छोटा शकील याचे गडही उद्ध्वस्त करण्यात मोठी भूमिका निभावली. तर मंडळी, मोक्काच्या महत्त्वाच्या तरतुदी देखील आपण आता जाणून घेऊयात. जेव्हा गुन्हेगारांचा संघटित गुन्हेगारी टोळ्यांशी संबंध येतो तेव्हा मोक्का अंतर्गत कारवाई होते. गुन्हेगारांच्या टोळीच्या आर्थिक फायद्यासाठी एखादा गुन्हा केल्याचं लक्षात आलं तर हा कायदा लागू होतो. यात आणखी एक महत्त्वाची तरतूद म्हणावी लागेल, ती म्हणजे मोक्का अंतर्गत कारवाई करायची झाल्यास त्या संबंधित गुन्हेगारावर मागच्या दहा वर्षामध्ये किमान दोन गुन्हे दाखल झालेले असावे लागतात. जेव्हा मोक्का अंतर्गत कारवाई होते तेव्हा आरोपीला अटकपूर्व जामीन मिळवता येत नाही. तसंच अटक झाल्यानंतरही जामीन मिळवण्यासाठी मोठ्या प्रमाणात अडचणी उभ्या राहतात. गुन्हेगाराविरोधात किंवा आरोपी विरोधात जेव्हा सबळ पुरावे नसतात केवळ अशाच वेळी त्या आरोपीला जामीन मिळू शकतो.
मोक्का अंतर्गत कारवाई झाल्यानंतर गुन्हेगारांना जन्मठेपेची तसंच पाच लाख रुपयेपर्यंतच्या दंडाची शिक्षा होऊ शकते. यात सगळ्यात महत्त्वाची तरतूद म्हणजे कारवाई करण्यासाठी पोलिसांना आरोपपत्र सादर करण्याची मुदत वाढवून मिळते. त्यामुळे पोलिसाला मिळालेल्या या मुदतीच्या कालावधीमध्ये आरोपी हा गजाआडच राहतो. आरोपी जेव्हा दोषी आढळून येतो तेव्हा त्याची सर्व मालमत्ता जप्त करण्याची तरतूद आहे. नव्वदच्या दशकात मुंबई आणि महाराष्ट्रात अनेक बॉम्बस्फोट झाले. तसंच युती सरकारच्या कालावधीमध्ये दोन हजार दोनला देखील बॉम्बस्फोट झाला. मात्र गोपीनाथराव मुंडे हे गृहमंत्री असताना त्यांच्या कार्यकाळात राज्यात एकही बॉम्बस्फोट झाला नसल्याची नोंद आहे. त्यानंतर राज्यात झालेल्या अनेक आर्थिक गैरव्यवहारांमध्ये देखील मोका अंतर्गत कारवाई करण्यात आली. त्यामुळे पुढे आर्थिक गुन्हेगारी देखील मोठ्या प्रमाणात कमी झाली असे आकडेवारी सांगते. अर्थात नंतरच्या काळामध्ये आर्थिक गुन्हेगारांवर वचक बसवण्यासाठी ईडी आणि इन्कम टॅक्स डिपार्टमेंटच्या माध्यमातून कारवाई करण्यात येत आहे. त्यामुळे मधल्या काळात कुठेतरी मोक्का अंतर्गत कारवाई कमी झाल्याचंही दिसून आलं. मात्र बीडमधल्या गुन्हेगारीच्या चर्चा सुरू झाल्यामुळे आता बीडमध्ये मुख्यमंत्री devendra fadanvis यांनी म्हटल्याप्रमाणे मोक्का अंतर्गत कारवाई होते आहे. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातल्या फरारी असलेल्या तीन आरोपींची मालमत्ता जप्त करण्याचे आदेशही यापूर्वीच devendra fadanvis यांनी दिले आहेत. बीडमधल्या गुन्हेगारीमध्ये अवादा पवन ऊर्जा प्रकल्पात खंडणी मागणे तसंच हवेत गोळीबार करणे, कंपनी कर्मचाऱ्यांना धमकावणे आणि त्यातच मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या क्रूर पद्धतीनं करणे या सगळ्या गोष्टीचा आढावा घेऊनच मुख्यमंत्री फडणवीस यांनी मोक्का अंतर्गत कारवाई करण्याचा निर्णय घेतला होता. मात्र गोपीनाथ मुंडे यांच्या कार्यकाळामध्ये आलेला हा मोक्का कायद्याला त्यांच्याच बीडमध्ये कारवाई करावी लागते आहे, हा देखील दुर्दैवी योगायोग म्हणावा लागेल. ज्या गोपीनाथ मुंडे यांनी मुंबईमधला अंडरवर्ल्ड आणि इतर गुन्हेगारांना संपवण्याची मोठी भूमिका निभावली होती, त्याच गोपीनाथराव मुंडे यांच्या बीडमध्ये गुन्हेगारी वाढलेली पाहता मोका अंतर्गत कारवाई करावी लागते आहे. त्यामुळे अशावेळी लोकनेते दिवंगत गोपीनाथ मुंडे यांची आठवण येणं साहजिकच आहे. मंडळी, व्हिडिओमध्ये तुर्तास वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा news tapu.